नमस्कार, माझे नाव मृणाल रोहित आर्वीकर, राहणार लातूर, गट क्रमांक द्वितीय. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित आदिनाथ सातपुते सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024 यामध्ये सहभागी झाली आहे. मी भगवद्गीतेतील 12व्या अध्यायातील 13व्या व 14व्या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. श्लोक क्रमांक प्रथम. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरहंकार समदुःख सुख शमी. गीतेतील 13व्या श्लोकाचा अर्थ, जो कोणत्याही प्राण्याचा द्वेष न करणारा, स्वार्थरहित, सर्वांवर प्रेम करणारा व अकारण दया करणारा, माझेपणा मीपणा नसलेला, सुखात व दुःखात समभाव असलेला व क्षमावान म्हणजे अपराध करणारालाही अभय देणारा असतो. श्लोक क्रमांक द्वितीय. संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनोबुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः. गीतेतील 14व्या श्लोकाचा अर्थ, जो योगी नेहमी संतुष्ट असतो, ज्याने शरीर, मन व इंद्रिये ताब्यात ठेवलेले असतात, ज्याची माझ्यावर दृढ श्रद्धा असते, तो मन व बुद्धी मलाच अर्पण केलेला माझा भक्त मला प्रिय आहे. धन्यवाद.